पुण्याचं आय टी हब अर्थात हिंजवडी आणि बाणेर परिसर जिथे दररोज कोट्यावधींचे व्यवहार होतात नव्या पंख फुटतात आणि स्वप्न साकार होतात पण याच स्वप्नांच्या दुनियेत एक काळी चावली शांतपणे फिरत होती ज्याने शेकडो गुंतवणूकदारांचं आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकलं काय आहे हे, हे प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी मानसी आणि तुम्ही पाहताय स्पेशल रिपोर्ट लर्निंग सोल्युशन्स माध्यमातून काही युवक आणि व्यावसायिकांना शेअर ट्रेडिंग शिकवण्याच्या नावाखाली एक नवीन आशेच दार दाखवण्यात आलं थोडं शिका थोडं गुंतवा आणि दरमहा हमखास नफा कमवा असं स्वप्न दाखवून अनेक गुंतवणूकदार या जाळ्यात अडकले सुरुवातीला सर्व काही व्यवस्थित चालू होत काही महिन्यांसाठी परतावे वेळेवर मिळाले सुद्धा आणि लोकांचा विश्वास देखील वाढला पण ही शांतता फक्त वादळाच्या आधीची होती या सगळ्या कारस्थानामागे होते समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकर हे पती पत्नी त्यांनी डब्ल्यू डे इव्हेंट सह अनेक बनावट कंपन्या उभ्या करून गुंतवणुकीचे प्रस्ताव तयार केले दहा लाखांवर तीन टक्के पंचवीस लाखांवर पाच टक्के गुंतवणूकदारांची रांगच लागली हळूहळू पैशांचा ओघ वाढत गेला आणि एके दिवशी अचानक सर्व संपर्क तोडले गेले ऑफिस बंद वेबसाईट गायब आणि फोन स्विच ऑफ या फसवणुकीनंतर प्रार्थना प्रथमेश मशिलकर यांनी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आता या प्रकरणात एकूण तेवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय ज्यामध्ये डायरेक्टर मॅनेजर्स आणि संबंधित अधिकारी यांचा समावेश आहे पोलीस तपासात अनेक कंपन्यांचे आर्थिक व्यवहार फेक अकाउंट आणि पैशांचा प्रवाह उघडकीस येतोय पुण्यासारख्या स्मार्ट सिटीमध्ये स्मार्ट फसवणूक झाल्याने गुंतवणूकदारांमध्ये प्रचंड संताप आहे नफा नवे नशिबावर गुंतवणूक केली होती आम्ही असं म्हणत अनेक पीडित आता न्यायासाठी धडपडतायत सारख्या आधुनिक आय टी पार्क मध्ये असा मोठा आर्थिक घोटाळा उघड झाल्याने संपूर्ण पुण्यात खळबळ आहे गुंतवणूकदार आता न्यायासाठी धडपडतायत तर तपास यंत्रणा या कंपन्यांच्या गुंतागुंतीच्या आर्थिक व्यवहारांचा मागोवा घेत आहेत आकर्षक परताव्याच्या मागे किती काळ वास्तव्य दडलंय हे या घटनेनं पुन्हा एकदा स्पष्ट केलंय